टाळावी सरकारने आणि सरकारने आता थोडासा मनाचा मोठेपणा दाखवून हे पैसे द्यावे.
उद्धव साहेबांनी काल पीएम केअर फंडाचं काहीतरी सूचना केली की त्याच्यातून पैसे आणा म्हणून. त्याचं आपण काहीतरी सूचना केली.
हो, त्यात त्यामध्ये पीएम केअर फंड हा काही सरकारचा नाहीये, ती खाजगी ट्रस्टची व्यवस्था दिसते. आणि जेव्हा कोरोनाच्या काळात पैसे गोळा झाले त्यावेळी असं दाखवण्यात आलं, भासवण्यात आलं की हा सरकारी ट्रस्ट आहे आणि मुख्यमंत्री निधीच्या ऐवजी पीएम केअर मध्ये तुम्ही पैसे द्या, असं आव्हान असं आव्हान काही राज्यातल्या प्रमुख नेत्यांनी केलेलं होतं.
सीएम
आता संधी आहे पीएम केअरने महाराष्ट्राला वीस हजार कोटी रुपये देण्याची आणि याच्यापेक्षा कदाचित जास्त पैसे त्यांनी गोळा केलेले आहेत. त्यामुळे पीएम केअर मधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात. मुख्यमंत्री सहाय्यता निधी समजू शकतो मी, पण पीएम केअर हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं पंधरा वीस हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या पीएम केअरची वकिली केली महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आपणही त्या मंत्रिमंडळात होता, त्यावेळेस एकदा कर्जमाफी केली होती असं ते सांगताय.
हो, सांगताय सांगतायत म्हणजे केलेलीच होती.
तर मग किती हा मग आपण त्या मी तेच विचारतो की आपण त्या मंत्रिमंडळात होता, मग अशी शेतकऱ्यांकडे किती बाकी आहे साधारण? बघितलं तर शेतकरी साधारण वीस एकवीस मध्ये सरकार होतं, बावीस गेलं
असं आहे, एकोणीसला सरकार ज्यावेळी आलं त्यावेळी मुख्यमंत्री आणि सहा मंत्री असं पहिल्यांदा एक महिना सव्वा महिना रचना होती. त्या पहिल्या आठवड्यातच दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पहिल्या आठवड्यातच आमचा निर्णय आम्ही घेतला की मला वाटतं दुसरी कॅबिनेट मिटिंग असेल की कर्जमाफी करायची आणि कर्जमाफीची अंमलबजावणी केली. हजारो कोटी रुपये, माझ्याकडे आता आकडेवारी नाहीये, पण हजारो कोटी रुपये त्यात आम्हाला खर्च करावे लागले आणि त्यावेळी अर्थ विभागाचा चार्ज त्या पहिल्या महिन्यात माझ्याकडेच होता. त्यामुळे त्या पैशाची व्यवस्था करणं आणि ते पैसे देणं याच्यासाठी आमच्या त्यावेळच्या सरकारने बराच पुढाकार घेतला. आता अपेक्षा आहे की कर्जमाफी पुन्हा करावी, कारण आश्वासन काही पक्षांनी महाराष्ट्रात निवडणुकीत आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन पूर्ण करायचं कधी, ते एकोणतीसच्या आधी मताच्या आधी दहा महिने करणं योग्य नाही. आता करावं, कारण ह्याच्यापेक्षा जास्त योग्य वेळ नाही आता.
तो आता जास्त नसेल असं, कारण तुम्ही दिल्यानंतर फार वर्ष झालेले नाहीत असं माझं.
हा, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे की एवढी मोठ्या प्रमाणात एकदा कर्जमाफी झाल्यावर दुसरी कर्जमाफी करताना सरकारवर जास्त बोजा येणार नाही अशी.